अहिल्यानगरमध्ये शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान तर्फे दुर्गामाता दौड संपन्न. अहिल्यानगर शहरामध्ये विजयादशमी निमित्त गुरुवर्य श्री संभाजी भिडे यांच्या मार्गदर्शनाखाली दुर्गामाता दौड आयोजित करण्यात आली होती. यावेळी धारकरी मोठ्या प्रमाणात प्रोफेसर चौक येथे जमले होते. दुर्गामाता दौडची सुरुवात प्रोफेसर चौकपासून सोनानगर, कुष्ठधाम रोड, पाईपलाईन रोड मार्गे तुळजाभवानी मंदिर येथे आली. सुरुवातीला ध्येय मंत्र घेऊन दौडला सुरुवात झाली. या दुर्गामाता दौडमध्ये सर्व धारकरी शिस्तबद्ध पद्धतीने संचालन करत होते. सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करीत उत्साहाने पुढे जात होते. यावेळी धारकरी विविध प्रकारची शस्त्रे घेऊन दुर्गामाता दौडीची शोभा वाढवीत होते.
देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र,
शिवबान सांगावं धाडलाय र,
शिवबान सांगावं धाडलंय र,
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
वेळ पडली तर मरायचं.
ठिकठिकाणी फटाके वाजवून व दुर्गामाता दौडीचे पूजन करून स्वागत करण्यात आले. रस्त्यावर ठिकठिकाणी दुर्गामाता दौडीच्या स्वागतासाठी रांगोळी काढण्यात आली होती. शेवटी दुर्गामाता दौडीचे समारोप तुळजाभवानी मंदिरात करण्यात आले. या दुर्गामाता दौडीत मान्यवरांनी आई तुळजाभवानीची आरती केली. यावेळी शस्त्रपूजन करण्यात आले.
सीता जानकी नायकम रामचंद्रम भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
यावेळी उपस्थित जनसमुदायाला बापू ठाणगे यांनी संबोधन केले.
आदरणीय भिडे गुरुजींनी ही दुर्गामाता दौड काढलेली आहे. हा काही इव्हेंट नाहीये, मौज मजा नाहीये, ही एक जागृती आहे. ही लक्षात ठेवा. आपल्यामधलं पण स्फुल्लिंग जागृत करा, इतरांमधलं पण जागृत करा. हे लढायचंय, दोन हात करायचे, या जिद्दीने राहा. मला काय त्याचं, मी काय करणार, या भूमिकेत राहू नका. किमान किमान स्वतःचा आणि आपल्या कुटुंबाचा आणि आपल्या माता भगिनीचं संरक्षण करण्यासाठी आपल्या मनगटामध्ये आणि मनामध्ये जिगर निर्माण करा. यासाठी ही दुर्गा माता दौड लक्षात ठेवा. हे ज्याला चीड येत नाही, त्याला संताप येत नाही, तो पुरुषच नाहीये.
तो पुरुष नाहीये, पक्क लक्षात ठेवा. हे माझ्या जे शक्य असेल, हो मला गोमाता वाचवायची तर मी गोशाळेला दान देईल, मला भाऊमध्ये बळ आहे तर मी गाडी अडवल. म्हणजे जे जे शक्य आहे ते ते केलंच पाहिजे. स्वामी विवेकानंद म्हणतायत, हिंदूंचा दुर्बलता कुठे आहे? हिंदू ताकदीत कमी नाहीयेत, हिंदू प्रचंड पराक्रमी आहेत, पण दुर्दैव असं आहे की ते त्यांच्या आवेगातनी धर्माची कृती करत सत्य पचतच नाही. लढायचं कोणी? अरे लढायचं तुम्हीच, लढावाच लागणार. तुमची इच्छा असू नसू लढावं लागणारच आहे. हो, काळ्या दगडावरची रेग येते.
यावेळी अमित खामकर, राहुल खामकर, बापू ठाणगे, अजिंक्य गायकवाड, अनिकेत शिंदे, गोकुळ नाना अठरे, संतोष पवार, भैया काशीद, निलेश चव्हाण, रवी परदेशी, निलेश भाऊतुरे आणि परिवार, रवी गाली, सौरभ कोडम, राहुल रणमळे, भारत थोरात इत्यादी उपस्थित होते.